तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार राहुल भैया मोटे यांनी उजनी धरणातील पाणी भूमिगत बोगद्याच्या माध्यमातून सीना कोळेगाव धरणात आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला असून प्रकल्पाला मंजुरीही मिळाली आहे. यामध्ये जमिनीखाली दोनशे फुटांहून अधिक खोलीवर पन्नास फुटांपेक्षा अधिक उंचीचा सत्तावीस किलोमीटरचा हा बोगदा बनवण्यात येत आहे, ज्यामार्फत सीना कोळेगाव धरणात पाणी पोहोचवले जाईल. या प्रकल्पासाठी एकूण तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च येणार असून दोन हजार चौदा साली सत्ता नसतानाही आमदार राहुल भैया मोटे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून यासाठीचा निधी मंजूर करून घेतला आहे. सध्या या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून लवकरच उजनी धरणातील पाणी कायमस्वरूपी सीना कोळेगावमध्ये येत राहील व तालुक्यातील पाण्याचा प्रश्न या माध्यमातून मार्गी लावण्याचा आमदार राहुल भैया मोटे यांचा निर्धार आहे.